नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी पिक विमा 2025 बद्दल अर्ज प्रक्रिया जी शेतकरी बांधवांना करावयाची आहे तर ती अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आता रब्बी पिक विमा 2025 साठी अर्ज कसा भरायचा, अर्ज भरण्याची अंतिम तारीख काय असणार आहे, त्यानंतर कोणकोणत्या पिकांसाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि यासाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक असणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यात रब्बी हंगाम 2025 करता केंद्र सरकारचे महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री पीक विमा योजना लागू करण्यात आली आहे. ही योजना शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीपासून आर्थिक संरक्षण देण्यासाठी राबवली जाते. तर राज्यात राबवल्या जाणाऱ्या सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत अर्ज भरण्याची प्रक्रिया ही सुरू झाली आहे. तर राज्याच्या विविध जिल्ह्यांचे दोन गटांमध्ये वर्गीकरण करून AIC of India आणि ICICI Lombard या दोन कंपन्यांच्या माध्यमातून ही योजना कार्यान्वित आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता AIC of India आणि ICICI Lombard या दोन कंपन्यांमध्ये तुम्ही रब्बी पिक विमा 2025 करिता अर्ज करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या आपण जर पाहिलं तर धाराशिव, बीड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये ICICI Lombard कंपनीद्वारे अर्ज भरण्याची प्रक्रिया ही 1 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झाली असून आता इतर उर्वरित जिल्ह्यांमध्ये सुद्धा ही प्रक्रिया लवकरच सुरू केली जाईल आणि त्याबद्दलचे अर्जही लवकरात लवकर स्वीकारले जातील अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर धाराशिव, बीड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया सुरू झाली आहे. तर रब्बी हंगामासाठी एकूण 6 प्रमुख पिकांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये कोणकोणती रब्बीची पिके आहेत तेही आपण जाणून घेऊया. तर यामध्ये रब्बीची ज्वारी, रब्बीचा गहू, हरभरा आणि रब्बी कांदा, त्याचबरोबर उन्हाळी भुईमूग, उन्हाळी धान यांचाही समावेश या रब्बी हंगामासाठीच्या 6 प्रमुख पिकांमध्ये केला जातो. आता या सर्व पिकांसाठी अर्ज करण्याची मुदत ही वेगवेगळी निश्चित करण्यात आली. तर रब्बी ज्वारीसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत ही 30 नोव्हेंबर 2025 आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हरभरा, गहू आणि रब्बी कांदा या पिकांसाठी जर तुम्हाला अर्ज करावयाचा असेल तर या गहू, हरभरा आणि रब्बी कांदा या पिकांसाठी 15 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, उन्हाळी भात आणि उन्हाळी भुईमूग या दोन पिकांसाठी 31 मार्च 2025 पर्यंत अर्ज करण्याची मुदत आहे. तर शेतकऱ्यांनी नमूद केलेल्या विहित मुदतीत या योजनेत सहभागी होणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वपूर्ण अशी कामे करणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी तुमच्याकडे फार्मर ID असणं बंधनकारक आहे. हा ID धारक क्रमांकाद्वारे आपोआप घेतला जाईल. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळच्या CSC केंद्रावरती जाऊन किंवा मग CSC centre योजनेसाठी नियुक्त एजंट किंवा कर्जदार शेतकरी हा त्यांच्या बँकेच्या माध्यमातून विमा अर्ज हा करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे किंवा मग कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला जोडावी लागणार आहे त्याबद्दलही माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला अर्ज भरताना सातबारा उतारा, पीक फेरा माहिती, बँकेचे पासबुक आणि सामायिक क्षेत्र असल्यास सहमतीपत्र ही सर्व कागदपत्रे जोडावी लागणार आहेत. तर या योजनेत नुकसानीची भरपाई ही पीक कापणीच्या अंतिम अहवालाच्या आधारे निश्चित केली जाते, ज्यामुळे शेतकरी बांधवांना योग्य ते नुकसान भरपाई मिळण्यास मदत होते. मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर सातबारा उतारा, पीक पेरा, बँकेचे पासबुक आणि सामायिक क्षेत्र जर तुमचं असेल तर तुम्हाला सहमतीपत्र ही कागदपत्रे जोडावा लागतील. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा आणि हो मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.